हाय, हॅलो, नमस्कार. बाप्पाच्या आगमनाची तयारी सध्या जोरदार सुरू आहे, पण यावेळी सजावट करताना थोडा निसर्गाचाही विचार करू. यंदा बाप्पाची सजावट करू ते इको फ्रेंडली मखराने, जे सुंदरही आहे आणि पर्यावरणपूरकही. म्हणजे थर्माकोल, प्लास्टिकचा वापर न करता बांबू, कागद, कापड, शुष्क फुले वापरून जर तुम्हाला मखर हवे असतील तर ही रील खास तुमच्यासाठीच आहे. इथे तुम्हाला अगदी 1.5 फुटापासून ते 4 फुटाच्या बाप्पापर्यंत मखर अवेलेबल असणार आहेत. आणि प्राइसचं विचाराल तर अगदी 550 रुपयांपासून ते 10 ते 12 हजारापर्यंत इथे तुम्हाला मखर मिळणार आहेत. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे इथे तुम्हाला थीम वाईज तसेच सध्या ट्रेंडिंग असणाऱ्या सामाजिक विषयाला धरून मखर मिळतील. जसं की सध्या राज्यात हिंदी मराठी भाषेचा वाद सुरू आहे, त्या अनुषंगानेच मराठी भाषेचा मखर, शिवाजी महाराजांची राजमुद्रा, देवदेवतांमध्ये तुळजाभवानी, भगवान शंकराचं मखर, त्याचप्रमाणे विठू माऊली, बाप्पाला प्रिय असणारा उंदीर, तसंच सध्या जास्त ट्रेंडिंगमध्ये असणारा ॲक्रॅलिकचं मखर, मोराचं मखर, अशा अनेक व्हरायटीजमध्ये इथे तुम्हाला मखर अवेलेबल असणार आहेत. यामध्ये तुम्हाला साईज देखील अवेलेबल असणार आहे. त्याचप्रमाणे स्टोन फिनिश मॅट हा त्यांचा न्यूली लॉन्च प्रोडक्ट आहे. सगळे डेकोरेशन हे लाईट वेट आहेत, त्यामुळे तुम्ही कुठेही ट्रॅव्हल करून घेऊन जाऊ शकता किंवा मग ऑनलाईन बुकिंग देखील करू शकता, कारण संपूर्ण महाराष्ट्रात ते डिलिव्हरी देतात. त्यामुळे जर तुम्हाला असे मखर खरेदी करायचे असतील तर वेळ न घालवता आजच बुकिंग करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. Thank you.